हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. Hi mummy.
हाय.
आमच्या मम्मीचं भाजी बनवायची झाली.
काय म्हणती? हां, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं काय चाललेलं आहे तुमचं? आमचा चाललाय स्वयंपाक. तुमचं काय चाललंय? तुमचा पण स्वयंपाकच चाललेला असेल. आमची चालली बटाट्याची भाजी, आहे का नाही? कणिक मळून ठेवली, बटाट्याची भाजी करायची. मटकी घातली भिजायला, पण तिला काय कोंब आलं नाही ते नीट. आता ती होईल उद्या. उद्या करायला ठेवली भिजत घालून, मस्तपैकी धुवून हे करून.
मोकळी करा उद्या.
बर बर.
तुम्ही कधीच करत नाही.
मोकळी. आमच्या रानातली कोथिंबीर आताशी एवढी झाली आहे. काल आमच्या हा नाही करायची आता.
मग आज भाकरी केलं तरी चाललं असतं.
झाली आता, कणिक मळली. कणिक मळली म्हणजे भाकरी करण्यापेक्षा चपात्याच करा.
काय?
हांडा भरून आणायचा एक विहिरीतला.
हां, आणि ते
हा, सकाळ सकाळ आता पटापटा उरकलं पाहिजे.
अगं सकाळ सकाळ मी उद्या पण पप्पासोबत बोलत होती म्हणून मग थांब.
एक काय पप्पाला उद्या चालत चालत फोन करायची, ती भांडे घे चल.
चालत चालत नव्हतं, मीच केलता.
चल चल चल, ही धुवायचं या.
अगं व्हिडिओ बघितला, पप्पांनी फोटो ठेवलेला आणि मी बघत होते आणि नुकतंच माझ्या फ्रेंडमध्ये कंडाय एक मिनटापूर्वी गाणं टाकलेला व्हिडिओ आला, म्हणून म्हटलं पप्पा अजून हेच असतील म्हणून काय पप्पाला फोन लावला मी.
बर बर, तसं केलं तर असं हांडा भरून आण, जारचंच पाणी वाटावं लागतंय. सकाळी सकाळी चाललंय, जायचंय रानात ऊस लावाय, हे का नाही गण्यानं? हो काय हो नाही वय जायची.
जायचंय की.
जायचंय वय. बटाट्याचं साल काढायचं कुठं गेले काय जण. साल काढायचं असलं म्हणजे ते साल काढले की ओके होतं. बटाटा नाही खराब.
चिवीने नेलं असेल, चिवीशिवाय दुसरं कोण नाही जमणार.
जाऊ दे आता, नवच आणते आज बाजारात.
चांगलं आणतील हलक्या क्वालिटीचं.
मॉलमध्ये गेले, मॉलमध्ये गेले.
हां.
बाहेरचं कोणाचं काय चाललंय? बापू आले तर आजी काय करते?
दाखवते की. सकाळ सकाळ मस्तपैकी असं वातावरण झालंय आणि त्यात कुणाचं काय चाललंय काय माहिती. ऊन पण चमकते थोडं थोडंसं. आजीबाई काय करता?
तू कोणी ती करती आज वाकडा काढती या पुजायचं अजून. तो बापूने झोपलेलं तसंच ठेवलं आज.
हा. आमच्या आजीला सकाळ सकाळ हातरुणाचं लय
तर काय काय करते?
काम असतं. माझ्या मम्मीला पण उठल्या उठल्या पहिल्या हातरुणं काढा, ही करा, ती करा.
तरी अजून तो गॅस झोपलोय घरात.
अण्णा डोनला उठवायला.
अजून उठलाच नाही. बापू उठून गेलं. मागल्या माणसाला आहे की.
कुठे गेलं?
गेलं की आलं का?
हा, गेलं तर आता वापस आलं माघारी.
वज घेऊन गुरांना वज घेऊन आलं की. काढून ठेवलेलं वज चाललंय. हातरुणं काढायची, पांघरुणं काढायची, स्वयंपाक करायचा.
आजी.
उठले तू राखते ना लगेच?
हा.
मग लगेच नाव घाल, नाव कर मस्त पैकी.
हा, मला डोकं धुवायचंय.
हां, चाललंय. देव पुसते मी तो.
अरे बापू कुठे आहेत ग?
बापू तर तिकडे गेलं.
तिकडे कुठं?
घरात गेलं.
कोणत्या? हा, गन पावडर करत असतात. आमच्या बापूला पण नटापटा करायची सवय आहे बाबा. तुम्ही म्हणताल बापू पण मेकअप चेकअप करतात. बापू कुठे गेलता हो? मी किती ओळखत होती तुम्हाला.
का?
अहो, तुमचा व्हिडिओ काढायचा होता म्हणलं.
आता काय लागा कामाला चल म्हणलं तर ये ना.
अहो, आज येते की. काल सगळा अभ्यास करून ठेवला, तर काही टेन्शन नाही मला.
आज येते हा.
अभ्यास अभ्यासाचं.
आता काय टेन्शन? अभ्यास शाळेतच जायचं नाही मरून.
हा, ये अभ्यास झालाय तुम्हाला सगळं.
झालाय का?
हा.
हा, गेलतो रानात. आता लाईट उद्याच्याली खोक्याचं बिसाबिशी झाली आहे. ते जोडायचे आता खर्चाचं काम आलं.
इथं काय लागलंय हो?
इथं चामखीळ.
म्हणजे?
चामखिळीला आता काय करावं, नेमकी आली घाटीवर.
हम्म.
हा, काय नाही, पदशीर चाललंय. पाऊस उगारलाय, ऊन पडलंय. हो, आजीचं काय तुझ्या?
काय नाही, मी म्हणली बाबा बापूचा व्हिडिओ कर. आजीला विचारलं तर आजी म्हणली मेकअप करता येतं.
आजी होय?
हा, म्हणलं मेकअप करायला बघायला गेली तर मेकअपच करत नव्हतं.
कुठं मेकअप करते? हा, बर. गप.
हन्ना.
काय झालंय? हा, असू द्या. झालंय का रे भाकरी कालवण? गडी येते आता. औ, काय नाही, निवांत राहा. निवांत राहून तरी जमतंय का हो? काम ही केलंच पाहिजे. हं? आता वाजले ते 8 वाजून 20 मिनिटं झाली. होय ज्ञान? हं?
हम्म.
चला, असू द्या, कसं असेल तसं. यात बघू दे भाकरीच्या पाणी. सकाळी गेलो या पाणी तापवून आई त्या पाण्याने आंघोळी करते.
हा, आजीचं बोलणं पण थोडंसं खा.
हं? परत वर्ण म्हणतेली पाणी तापलं का? हो, हा तोरणाचं बघू रे, लागतेलीच
आणि हातोरणं कुण्या काढायची? मी नुसतं हातानं तरी काढून जाताय का?
हे काय अशी बोलती उलट?
आमच्या आजीचं बापूचं भांडण सुरू झालं परत.
आता देवालाच काय बसली चोळत उर उरक.
आपल्यालाच रोज चोळायचं वय अंग आंघोळ करून.
असू दे, आंघोळ करायला तरी काय आहे, डुबकी द्यायची नुसतं पाणी अंगावून. हो, काय केलं कालवण रेशमा?
बटाटे केलंय.
बटाटे खाऊन तर काय सांडग्याचं तरी ठेवायचं.
बटाटे केलंय का संध्याकाळी करायचंय आता सांडग्याचं.
ए हा.
बर बर बर.
उद्या कर नका, उद्या
हा,
उद्या नाही, संध्याकाळीच करायचं, उद्या करायची मच्छी.
मस्तपैकी
चला, मी चालली धार काढायला.
दार नाही होय काढली?
नाही, आता काढायचं आहे मला.
असू द्या, आता दूध घालाय जायचंय का जाचाल तुम्ही?
जावा तुम्ही.
नाही, जा की तुम्ही, धार काढली की झालं की दूध घाला.
गाडी नाही तिथं.
लगेच जा, नाही तर राहू द्या, येईन जायला परत काय.
गाडीचं तर काय हाय काय नाही काय.
आपल्यात लाईटच नाही चार्जिंग लावाय.
मग
आता पोरं नसल्यावर कोण लावायचं? मला तरी येते का लावाय?
अहो, आम्ही लावायला गेलतो की.
आता तुम्हाला सगळं जमतं तेवढं जमाना
म्हणजे बापूने असं केलं म्हणायला.
कोण नाही म्हणित.
कोण नाही कसं ज्याची त्याला समजा माहिती असतं.
का
आपण वेगळीकडे जोडलं ना की अडचणी येते त्या. म्हणजे प्रत्येकाला सांगतोय मी.
काय नाही, काय नाही करणार पाहिजेत का?
नाही नाही, मोटरचं जे आहे ते माझ्याकडं, तिथं कुण्या जायचं नाही खोकाय सुद्धा. हा, फक्त जोडलेलं काढून पदशीर ठेवायचं, हे जिथली तिथं केलं तरी. परपंचाचं लय वाईट आहे राजे. हो,
मग सोपं आहे, मला वाटतंय सोपंच.
तुला काय गुलाटण्या मारती
लईन
<laughs> आज जिकडे जरा तिला
लय गोलाटण्या मारते म्हणजे काय साधं आहे बाई.
तिची पाटण धावती होई.
हा, आता काय करू, देव गासते मी.
देव देवांची फेकून राग राग मला.
काय देवातला हाणून जमतं का तसं?
नाही नाही, असू द्या, पदशीर चाललंय.
हे बोलण्याचं बघितलं का कसं बोलतेत बघितलं का?
काका मामा ही
तुम्ही म्हणता बापू लय गरीब आहे, बापू लय गरीब आहे.
ते कोण. नमस्कार समध्यांना. हं? हा, ठेव.